21 जानेवारीला रविवारी पुत्रदा एकादशी आहे. पुत्रदा एकादशी वर्षातून 2 वेळा येते. पहिली एकादशी श्रावण महिन्यात आणि दुसरी एकादशी येते पौष महिन्यात. दोन्ही एकादशींना समान महत्त्व आहे. या एकादशीचे व्रत केल्यास संततीचे सुख प्राप्त होते, तसेच मुलांची प्रगती आणि चांगले आरोग्य सुनिश्चित करण्यासाठी हे एकादशीचे व्रत केले जाते. या एकादशीला शंख, चक्र आणि गदा धारण केलेला भगवान श्रीहरी विष्णू भगवंतांच्या रूपाचे पूजन करून श्रीमद भगवद्गीतेचे पठण केल्यास जन्मजन्मातील पापांपासून आपल्याला मुक्तता मिळते आणि शुभ फळांची प्राप्ती होते. या एकादशीचे व्रत आणि या दिवशी दान केल्याने हजारो वर्षांच्या तपश्चर्येचे फळ मिळते असे पुराणांमध्ये सांगितले गेले आहे. पुत्रदा एकादशीचे व्रताचरण करणाऱ्यांनी पहाटे नित्यकर्म आटोपल्यानंतर श्रीहरी विष्णू भगवंतांच्या पूजनाचा संकल्प करावा. श्रीहरी विष्णू भगवंतांचे आवाहन करून त्यांची स्थापना करावी. यानंतर पंचामृताचा अभिषेक करावा. त्याच पंचामृताचा नंतर नैवेद्य दाखवावा, अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर गंध, अक्षता, तुळशीची पाने, ऋतुकालोद्भव फुले, फळे अर्पण करावी. यानंतर धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्रीहरी विष्णू भगवंतांची आरती करावी. मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. शक्य असल्यास श्रीहरी विष्णू भगवंतांच्या विष्णू सहस्रनामाचे पठण करावे आणि यथाशक्ती दान करावे. पुत्रदा एकादशीचे व्रत आचरण करणाऱ्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा दिवसभर जप करावा. चला तर जाणून घेऊयात पुत्रदा एकादशीची कथा. प्राचीन काळातील कथा आहे. भद्रावतीपुरीमध्ये सुकेतुमान नावाचे राजा राज्य करीत होते. त्यांच्या राणीचे नाव चंपा होते. कित्येक वर्षांपर्यंत राजाचा वंश चालवण्यासाठी राजाला पुत्र झाला नव्हता. त्यामुळे दोघे पती पत्नी नेहमी चिंता आणि शोकाने व्याकुळ राहायचे. त्यामुळे राजाचे पितर राजाने अर्पण केलेले जल शोकोश्वासाने गरम करून पित होते. राजानंतर आम्हाला कोणीच तर्पण करणारे नाही या विचाराने पितर दुःखी झाले होते. एके दिवशी आपल्या घोड्यावर स्वार होऊन सुकेतुमान महाराज दाट वनामध्ये निघून गेले. पुरोहित आदी लोकांना याची कल्पना देखील नव्हती. पशुपक्ष्यांनी भरलेल्या या दाट वनामध्ये महाराज भ्रमण करीत होते.
सर्वत्र अनेक प्रकारचे पशुपक्षी पाहत महाराज वनामध्ये इकडे तिकडे फिरत होते. इतक्यात दुपार झाली. राजाला तहान आणि भूक लागली. त्यामुळे पाण्याचा शोध घेत राजा इकडे तिकडे फिरू लागला. पूर्वजन्मीच्या पुण्यामुळे त्याला एक सरोवर दिसले. त्या सरोवराजवळच मुनींचा एक आश्रम होता. त्याच वेळी अनेक शुभशकून होत होते. राजाचा डावा डोळा आणि डावा हात फडफडू लागला. त्यामुळे काहीतरी शुभदायक घटना घडणार आहे याची राजाला जाणीव झाली. सरोवराच्या काठावर अनेक मुनी वेदांचे पठण करीत होते. त्यांना पाहून राजाला अतिशय आनंद झाला. घोड्यावरून खाली उतरून राजाने मुनींजवळ जाऊन सर्वांना नमस्कार केला. तेव्हा ते मुनिवर म्हणाले, हे राजन, आम्ही तुझ्यावर प्रसन्न आहोत. राजा म्हणाला, हे मुनिगण, आपण कोण आहात? आपली नावे काय आहेत? आपण इथे का एकत्र आला आहात? कृपया मला सत्य सांगा. मुनी म्हणाले, राजन, आम्ही विश्वदेव आहोत. माघ महिना जवळ आला आहे. आजपासून पाचव्या दिवशी माघ मासास प्रारंभ होईल. आजच पुत्रदा नावाची एकादशी आहे. जो कोणीही एकादशी करतो त्यास पुत्रप्राप्ती अवश्य होते. राजा म्हणाला, विश्वदेवगण, जर तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर कृपया मला पुत्र द्या. मुनी म्हणाले, राजन, आज पुत्रदा एकादशी आहे. या एकादशी व्रताचे आपण आजच पालन करावे. महाराज, भगवान श्री केशवांच्या प्रसादामुळे आपल्याला निश्चितच पुत्रप्राप्ती होईल. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे युधिष्ठिरा, अशा प्रकारे मुनींच्या सांगण्याप्रमाणे राजाने एकादशी व्रताचे पालन केले. द्वादशीस पारणे करून तथा मुनिजनांच्या चरणी मस्तक टेकवून राजा घरी परत आला. त्यानंतर राणीला गर्भधारणा झाली. या पुण्यामुळे राजाला तेजस्वी पुत्राची प्राप्ती झाली. ज्याने आपल्या उत्तम गुणांमुळे पित्याला संतुष्ट केले तो प्रजेचा उत्तम पालक झाला. त्यामुळे हे राजन, पुत्रदा व्रत अवश्य करावे. जे कोणी या व्रताचे पालन करतात त्यांना पुत्रप्राप्ती होऊन ते मनुष्य स्वर्गगामी बनतात. जो कोणी या व्रताचे महात्म्य वाचतो किंवा ऐकतो किंवा सांगतो त्याला अश्वमेध यज्ञाचे फळ प्राप्त होते. उपवास धरणे धार्मिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या उत्तम असते. उपवास या शब्दाचा विग्रह केल्यास उप म्हणजेच देव, तसेच वास म्हणजे जवळ राहणे. आपल्या रोजच्या कर्मातून मुक्त होऊन देवाजवळ वास करणे, जवळ राहणे याला उपवास म्हणतात. एकादशी म्हणजे हिंदू तिथीचा 11वा दिवस. ही तिथी श्रीहरी विष्णू भगवंतांना अत्यंत प्रिय आहे. या दिवशी आपल्या नित्यकर्मांतून मुक्त होऊन तसेच श्री भगवान विष्णू यांची पूजा करावी आणि निराहार राहावे.
एकादशीचे व्रत उपवास केल्यास सर्व पाप नष्ट होतात आणि विष्णू भक्तीचे पुण्यही मिळते. एखादी इच्छा ठेवून जर हे व्रत केल्यास ही इच्छा नक्कीच पूर्ण होते. पुराणांमध्ये एकादशी व्रत करणे हे अनिवार्य असल्याचे सांगितले आहे. म्हणून मनुष्य धर्म या नात्याने तरी हे व्रत अवश्य करावे. तर मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.